सिद्धांत एम पी एस सी अकॅडमीमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आपण आज चालू घडामोडीचे जवळपास पन्नासचे पॉईंट आहे ते पाहणार आहोत आणि अतिशय महत्त्वाचे आहे आपल्या एम पी एस सी राज्यसेवा तसेच कंबाईन एक्झामसाठी आणि तलाठी ग्रामसेवक या एक्झामसाठी सुद्धा आवश्यक आहे. झारखंड राज्य सरकारने अलीकडेच मुख्यमंत्री या सन्मान योजना सुरू केलेली आहे. बलात्कारातील दोषींना दोषींना दहा दिवसात फाशी देण्यासाठी ममता बॅनर्जी यांनी अपराजिता विधेयक आणले आहे. महाराष्ट्र सरकारने अशाच प्रकारचे शक्ती विधेयक दोन हजार वीसमध्ये आणले होते आणि आंध्र प्रदेश सरकारने दिशा विधेयक दोन हजार एकोणीसमध्ये आणले होते. त्याला आपण त्यानंतर आपण पुरस्कार हे पाहणार आहोत की एकोण म्हणजे सहासष्टवा रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार चोवीस the rural doctors movement Farzia Farhan, Miyazaki Hayao, Nguyen Thi Yong Phuong, त्यानंतर कर्मा फुटुंशो या पाच व्यक्तींना जाहीर करण्यात आलेला आहे. आणि बौद्ध म्हणजे बौद्ध भिक्खू आणि ऑक्सफर्डमधून शिक्षण घेणाऱ्या भूतानच्या कर्मा भुट्टोशो यांना बौद्ध धर्म आणि भूतानचा समृद्ध इतिहास व सांस्कृतिक वारसा क्षेत्रातील शैक्षणिक कार्यांसाठी रॅमन मॅगसेसे पुरस्कार दोन हजार चोवीस जो आहे तो देण्यात येत आहे. त्यानंतर महाराष्ट्राचे राज्यपाल सी पी राधाकृष्ण यांनी प्रसिद्ध नादस्वरम उस्ताद शेषम पट्टी शिवलिंगम यांना एक सप्टेंबर रोजी मुंबईत संगीत कला विभूषण ग जीवन गौरव पुरस्कार देऊन सन्मानित केलेले आहे. चंद्रपूर येथील परिचारिका आशा बावणे यांना आदिवासी आणि दुर्गम भागात निस्वार्थ वृत्तीने सेवा तसेच कोविड काळातील उत्कृष्ट कार्यासाठी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते दिल्ली येथे राष्ट्रीय फ्लोरेन्स नायटिंगेल पुरस्कार देण्यात आलेला आहे. तर अतिशय महत्त्वाचे हे पुरस्कार इथे सांगितलेले आहे. त्याच पद्धतीचे पुरस्कार आणि अतिशय जास्त क्रीडा संबंधीचे जे प्रश्न आहेत किंवा क्रीडा संबंधीची माहिती आपण समोर पाहणार आहोत. तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका, अत्यंत महत्त्वाची माहिती आपण शेवटपर्यंत बघू. नियुक्ती करण्यात आलेली आहे की सतीश कुमार वड्डुगिर वड्डुगुरी यांच्याकडे इंडियन ऑइल कॉर्पोरेशन लिमिटेडच्या I O C L अध्यक्षपदाचा अतिरिक्त कार्यभार सोपवलेला आहे. एअर मार्शल तेजिंदर सिंग यांनी भारतीय हवाई दलाचे उपप्रमुख म्हणून पदभार स्वीकारलेला आहे. त्यानंतर बघा, माननीय मनमोहन सिंग यांचा जो कार्यकाळ आहे तो कसा होता हे बघू की एकोणीसशे ब्याऐंशी ते पंच्याऐंशीमध्ये रिझर्व्ह बँकेचे ते गव्हर्नर होते. पंच्याऐंशी ते सत्त्याऐंशी म्हणजे एकोणीसशे पंच्याऐंशी ते सत्त्याऐंशी म्हणजे योजना आयोगाचे ते उपाध्यक्ष होते. एकोणीसशे एक्क्याण्णवमध्ये आसाम राज्यसभाचे सदस्य सदस्य होते आणि एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये दुसऱ्यांदा राज्यसभेचे सदस्य झाले. दोन हजार चार ते दोन हजार चौदापर्यंत भारताचे पंतप्रधान म्हणून कार्य केले. एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये पि पद्मविभूषण देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये जवाहरलाल नेहरू पुरस्कार त्यांना देण्यात आला आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवमध्ये money Euromoney Award for Finance Minister हे देण्यात आलं. त्यानंतर बघा, रॅमन मॅगसेसे पुरस्कार.
रॅमन मॅगसेसे पुरस्कार एकोणीसशे सत्ता म्हणजे सत्तावन्न रोजी सुरू झाला आणि फिलिपिन्स या देशामध्ये माजी रा राष्ट्राध्यक्ष यांचं नाव होतं रॅमन मॅगसेसे. आता हे कशा कशासाठी दिल्या जातात तर बघा, सरकारी सेवा, सार्वजनिक सेवा, समुदाय नेतृत्व, पत्रकारिता, साहित्य, शांतता, आपत्कालीन नेतृत्व. जपानचे अनिमा दिग्दर्शक झाओ यांना काय झालं आहे? रॅमन मॅगसेसे पुरस्कार देण्यात आलेला आहे. वरुण युद्ध सराव हा भारत आणि फ्रान्समध्ये झालेला आहे. त्यानंतर राष्ट्रपती मुर्मू यांनी लातूर जिल्ह्यातील उदगीर येथील आयोजित विश्वशांती बुद्धविहार यांचं उद्घाटन केलेलं आहे. त्यानंतर बघा, अभिनेत्री सुस्मिता सेन यांना म्हणजे आंतरराष्ट्रीय International Association of Working Women Award मिळणार आहे. नासांचा प्रतिष्ठित कार्यक्रम International Air and Space Programme पूर्ण करणारी जनवी जन्वी दैतंती ही पहिली भारतीय महिला ठरलेली आहे. यानंतर बघा, त्रिपुरामध्ये कोकबोरोक दिवस साजरा करण्यात येतो. भाषेचा विकास करणे हा त्यामागचा उद्देश आहे. हा जो एक कोकबोरोक सण आहे तो कधी साजरा करण्यात येतो? दरवर्षी एकोणीस जानेवारीला साजरा करण्यात येते. भारताचे माजी फुटबॉलपटू सुभाष भौमिक काळाच्या पडद्याआड गेलेले आहेत. आपल्याला प्रश्न येऊ शकतो की सुभाष भौमिक हे म्हणजे कशासाठी चर्चेत होते किंवा त्यांचं कार्य काय होतं? तर बघा, ते माजी फुटबॉलपटू होते आणि त्यांचं अगदी निधन झालेलं आहे. यूट्यूबर प्राजक्ता कोळी बनली भारताची पहिली U N D पीची youth climate champion. त्यांचं जे नाव आहे ते आपल्याला लक्षात ठेवणं महत्त्वाचं आहे. पुरातत्व जे शास्त्रज्ञ होते थिरू आर नागास्वामी यांचं निधन झालेलं आहे. त्यांचं कार्य काय होतं? ते पुरातत्व शास्त्रज्ञ होते. त्यानंतरच्या आपण चालू घडामोडी पाहणार आहोत की अमिताभ चॅटर्जी कोणत्या बँकेचे सी ओ झालेले आहेत? तर जम्मू काश्मीर बँकेचे ते सी ओ झालेले आहे. डॉक्टर मनमोहन सिंह यांना कोणत्या काळात विरोधी पक्षनेते म्हणून कार्य केले? तर बघा, एकोणीसशे अठ्ठ्याण्णव ते दोन हजार चारपर्यंत त्यांनी विरोधी पक्षनेत्यांचं कार्य केलं. सुपोषित ग्राम अभियान कोणी राबवलेले? तर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी राबवलेले आहे. डॉक्टर मनमोहन सिंह यांना पद्मविभूषण कधी मिळाले? तर एकोणीसशे सत्त्याऐंशी रोजी त्यांना म पद्मविभूषण मिळालेले आहे. मनिका जैन कोणत्या देशाच्या राजदूत आहे? तर मोल्डोवा देशाचे राजदूत आहे. टोंगा या देशाचे पंतप्रधान कोण आहे? तर आसेकी वालू आके हे आहेत. डॉक्टर मनमोहन सिंह यांनी नियोजन आयोगाचे उपाध्यक्ष म्हणून कार्य केले आणि त्यांचा कार्यकाल किती होता? तर एकोणीसशे अठ्ठावन्न ते सत्त्याऐंशी पर्यंत होते. डॉक्टर मनमोहन सिंह हे आर बी आयचे कितवे गव्हर्नर म्हणून काम केले होते किंवा कितवे गव्हर्नर होते? तर बघा, पंधरावे गव्हर्नर होते. केंद्रीय रक्षा मंत्रालयाने कोणत्या ॲप वेबसाईटचा जे शुभारंभ केलेला आहे? तर ते राष्ट्र पर्व असं आहे. राष्ट्र पर्व हे ॲप किंवा वेबसाईट आहे.
यंदाच्या राष्ट्रीय बाल पुरस्कारामध्ये महाराष्ट्राच्या किती मुलांचा समावेश आहे? तर दोन मुलांचा समावेश आहे आणि त्यापैकी एक जे थापा म्हणून आहे ते अमरावतीची आहे. त्यानंतर नेटवर्क रेडिनेक्स इंडेक्समध्ये कोणता देश प्रथम आहे? तर U S A. Network readiness इंडेक्समध्ये भारत कोणत्या क्रमांकावर आहे? तर साठव्या क्रमांकावर आहे. आणि कोणाच्या जयंतीच्या दिवशी सुशासन दिन जो आहे तो साजरा करण्यात येतो? तर अटल बिहारी वाजपेयी यांच्या दिवशी आणि पंचवीस डिसेंबर हा कोणता आहे? सुशासन दिन म्हणून साजरा करण्यात येतो. राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर न्यायाधीश रामा सुब्रमण्यम. अध्यक्षांचा जो कालावधी असतो तो किती वर्षाचा असतो? तर अगदी तीन वर्षाचा असतो. चित्रपट दिग्दर्शक श्याम बेनेगल यांचे निधन झाले असून त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार कधी मिळाला? तर बघा, दोन हजार पाच साली त्यांना दादासाहेब फाळके पुरस्कार मिळालेला आहे. I C C एकोणीस वर्षाखालील महिला टी ट्वेंटी विश्वचषक क्रिकेट स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये कोणत्या देशात होणार आहे? तर ते मलेशियामध्ये होणार आहे. त्यानंतर देशाच्या सर्वच पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्नसाठी कोणाची शिफारस करण्यात आली? तर हरमनप्रीत सिंग आणि प्रवीण कुमार. त्यांना आता भेटलेला सुद्धा आहे दोन हजार चोवीसचा. त्यानंतरचा आपण प्रश्न बघूया की एन एच आर सी आयोगाच्या अध्यक्षपदी कोणाची नियुक्ती झाली? तर न्यायाधीश सुब्रमण्यम. देशाचा सर्वोच्च सर्वोच्च पुरस्कार मेजर ध्यानचंद खेलरत्नसाठी कोणाची शिफारस करण्यात आली? मी आत्ताच सांगितलं होतं. त्यानंतर बघा, छायाचित्रकार बैजू पाटील यांना कोणत्या देशाचा क्रोमॅटिक फोटोग्राफी दोन हजार चोवीस पुरस्कार जो आहे तो मिळालेला आहे? तर ते देश आहे इंडोनेशिया. सुहास यथिराजने बॅडमिंटनमध्ये रौप्य पदक विजेते आहे आणि दोन हजार चोवीस पॅराऑलिम्पिकमध्ये. म्हणजे सुहास यथिराज हे कशाचा प्लेअर आहे? तर बघा, बॅडमिंटन खेळतोय, त्यांना रौप्य पदक मिळालं कधी? तर दोन हजार चोवीस पॅराऑलिम्पिकमध्ये. आणि वृंदावन ग्राम योजना कोणत्या राज्याने सुरू केली? तर ते मध्य प्रदेश राज्य. अर्जुन अवॉर्ड जे आहे दोन हजार चोवीसचे, त्यामध्ये जवळपास चौतीस जे आहे ते खेळाडू आहेत आणि ते कोणकोणते खेळ खेळतात हे आपल्याला बघायचं आहे. अतिशय महत्त्वाची म्हणजे बाब आहे आणि क्रीडामधला एखादा प्रश्न आपल्याला नक्की येतो आणि त्यामधूनच जे जोड्या लावा आहे ते विचारू शकतात. तर हे जे आहे तर अर्जुन अर्जुन अवॉर्ड विजेते दोन हजार चोवीसचे आपण सगळेच्या सगळे पाहणार किंवा पूर्ण पाहणार आहोत की जसं इथे खेळाडूंचे नाव दिलेले आहे आणि कोणकोणते खेळ खेळतात हे पाहणार आहोत. तर ज्योती याराजी ॲथलेटिक्स, अन्नू राणी हे ॲथलेटिक्स, नीतू मुक्केबाजी, स्वीटी बुरा मुक्केबाजी आणि अवंतिका अग्रवाल शतरंज, Salima Tete hockey, Abhishek hockey, Sanjay hockey, Harmanpreet Singh hockey आणि खजित सिंह हॉकी.
जर्मनप्रीत सिंह. या सगळ्यांची नावं जे आहे ते जोडालाव्यामध्ये आपल्याला विचारले जातात, त्यामुळे अगदी लक्षात ठेवणं किंवा एकदा ऐकणं तरी महत्त्वाचं आहे. तुम्ही व्हिडिओला स्किप करू नका आणि बघत राहा. जर्मनप्रीत सिंह हॉकी, राकेश कुमार पॅरा तिलन तिरंदाजी, प्रीतीपाल para athletics, Jeevanji Deepti para athletics, Ajit Singh para athletics, Sachin Sarjerao Khillari para athletes, त्यानंतर धर्मवीर पॅरा ॲथलेटिक्स, प्र Pranav Surma para athletics, H Kohato Sema para athletics, Simranjeet para athletics, Navdeep para athletics. तर हे अशा प्रकारचे जे आहे आपले जवळपास चौतीस हे अर्जुन पुरस्कार आहे. त्यानंतर आहे की नितेश कुमार पॅरा बॅडमिंटन, तुलासीमती मरुगेसन para badminton, Nithyamathi Sivan बॅ para badminton, Manisha Ramdas para badminton, Kapil Parmar para judo, Mona Agarwal para shooting, Rubina Francis para shooting, Swapnil Rej Kusale shooting, Sarabjot Singh shooting, Abhay Singh squash, Sajan Prakash तैराकी, अमन कुस्ती. भारतीय जे खेळ आहे त्याला आपण खेळरत्न असं म्हणतो, ते जवळपास चार जणांना मिळालेलं आहे. चौतीस जे आहे ते अर्जुन अवॉर्ड मिळालेला आहे आणि द्रोणाचार्य अवॉर्ड हे पाच जणांना मिळालेलं आहे. तर अर्जुन अवॉर्ड जे आहे ते इथे लाईफ टाईमसाठी सृजा सिंह ॲथलेटिक्ससाठी, मुरलीकांत राजाराम पेटकर पैरा तैराकसाठी. द्रोणाचार्य अवॉर्ड दिलेला आहे ते आपण आत्ताच बघितले की जवळपास पाच जणांना देण्यात येणार आहे. तर सुभाष राणा हे पैरा निशाणेबाजीसाठी, त्यानंतर दीपाली देशपांडे निशाणेबाजी आणि संदीप सांगवान हे हॉकीसाठी, एस मुरलीधर बॅडमिंटनसाठी आणि अर्मांडो एनगेलो कोलाको हे फुटबॉलसाठी आहे. त्यानंतर बघा, मेजर ध्यानच ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार दोन हजार चोवीस पाहणार आहोत. अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे. त्यामध्ये बघू की गुकेश डी यांना यांना सतरंज खेळासाठी ध्यानचंद्र खेलरत्न पुरस्कार मिळालेला आहे. हर हरमनप्रीत सिंह यांना हॉकीसाठी, प्रवीण कुमार यांना पॅरा ॲथलेटिक्ससाठी आणि मनु भाकर यांना शूटिंगसाठी. मेजर ध्यानचंद्र खेलरत्न पुरस्कार दोन हजार बावीस याबद्दल आपण काही माहिती बघू. इथे जे आहे दोन हजार एकवीसबद्दल सांगितलं आहे की बारा खेळ खेळाडूंना दोन हजार एकवीसमध्ये राजीव गांधी खेलरत्न पुरस्कारानं सन्मान करण्यात आला होता. दोन हजार तेवीसला, दोन हजार एकवीसला, दोन हजार बावीसला हे सुद्धा विचारतात. त्यानंतर बघा, द्रोणाचार्य जे पुरस्कार आहे ते आपण आत्ताच बघितले.
राजीव गांधी खेलरत्न पुरस्काराबद्दल काही माहिती बघू की मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार पूर्वी दोन हजार एकवीस पर्यंत राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार म्हणून ओळखल्या जात होते आणि हा क्रीडा क्षेत्रातील भारताचा सर्वोच्च सन्मान आहे. एकोणीसशे ब्याण्णवमध्ये स्थापित हे भारत सरकारच्या युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालयाकडून दरवर्षी दिले जातात. हा पुरस्कार जागतिक स्तरावर भारतीय खेळाडूंनी केलेल्या अपमानात्मक कामगिरी म्हणजे कामगिरीचा गौरव करतो आणि या पुरस्कारामध्ये पदक, प्रमाणपत्र, पंचवीस लाख रुपये रोख असा समावेश आहे. आणि भारताच्या राष्ट्रपतींनी सादर केलेले हे चार वर्षाच्या कालावधीत क्रीडा क्षेत्रातील उत्कृष्ट कामगिरीची कबुली देते. दिग्गज हॉकीपटू म्हणजे मेजर ध्यानचंद यांच्या श्रद्धाली म्हणजे श्रद्धांजली म्हणून एकोणतीस ऑगस्ट दोन हजार पाच रोजी जन्मलेले महान हॉकीपटू ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त एकोणतीस ऑगस्ट रोजी हे भारतात क्रीडा राष्ट्रीय क्रीडा दिन म्हणून साजरा सुद्धा केला जातो. तर अतिशय महत्त्वाची ही माहिती जी आपण पाहिलेली आहे. दोन हजार तेवीसचं सांगितलेलं आहे इथे आणि दोन हजार चोवीसचे आपण कोणाकोणाला चार व्यक्तीला मिळाले आपण आत्ताच बघितलं. सात्विक साईराज आणि रँकी रेड्डी, चिराग शेट्टी यांना दोन हजार तेवीसचा मेजर ध्यानचंद खेलरत्न पुरस्कार मिळाला होता आणि मोहम्मद शमीला अर्जुन पुरस्कार भारताचा दुसरा सर्वोच्च क्रीडा सन्मान जो आहे ते मिळाला होता. त्यानंतर इथे सांगितलेलं आहे की द्रोणाचार्य पुरस्कार त्याची सुरुवात कधी झाली होती, तर द्रोणाचार्य पुरस्कार जे आहे ते एकोणीसशे पंच्याऐंशी पासून सुरुवात झाली. ते प्रशिक्षण किंवा कोच यांना देण्यात येतो, त्यांना पाच लाख रुपये देण्यात येते म्हणजे राशी आणि पाच लोकांना दे देते. आणि हे पुरस्कार जे आहे आपण पाहणार आहोत की अठ्ठ्याण्णवे मराठी साहित्य संमेलन नवी दिल्ली येथे आयोजित करण्यात आली आहे. उद्घाटन पंतप्रधानांच्या हस्ते होणार आहे आणि अध्यक्ष जे आहे ते डॉक्टर तारा भवाळकर असणार आणि स्वा स्वागताध्यक्ष हे शरद पवार करणार आहे. आणि ठिकाण जे आहे ते कुठं असणार तर तारा स्टेडियम. पहिली मधुमेह बायकॉट कुठे स्थापन करण्यात आली आहे तर बघा चेन्नई येथे मधुमेह बायकॉट स्थापन करण्यात येणार आहे. संजय मराठे कोण आहे किंवा त्यांच्याबद्दलची माहिती आपल्याला इथे सांगायची आहे तर बघा ख्यातनाम गायक किंवा संगीतकार ते होते. त्यानंतर ई मॅप पोर्टल कशासाठी आहे तर बघा निष्पाप जे निष्पक्ष व्यापार ग्राहक संरक्षणासाठी आहे. ट्रेड वॉच त्रैमासिक कोणी राबवलेले आहे ते नीती आयोगाने सुरू केलेले आहे. माधव गाडगीळ यांना U N E पीच्या चॅम्पियन ऑफ अर्थ जीवनगौरव पुरस्काराने गौरवण्यात येणार आहे. त्यानंतर कोणत्या प्रकारची अतिशय जास्त महत्त्वाची जी चालू घडामोडी आपण पाहिलेले आहेत, मी रोज चालू घडामोडीचे तसेच बाकीचे आपले विषय विषयाचे एक व्हिडिओ किंवा महत्त्वाचा अगदी व्हिडिओ घेऊन घेऊन येते. त्यासाठी तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट्स करून सांगा. धन्यवाद.